खेळामुळं विद्यार्थ्यांचं मन, मनगट आणि मस्तक बळकट होतं. त्यामुळे प्रत्येकानं शालेय वयापासूनच एखादा खेळ नियमितपणे खेळावा असं वक्तव्य महाराष्ट्र राज्य कबड्डी संघाचे प्रशिक्षक दीपक पाटील यांनी केलं. पन्हाळा तालुक्यातील माले इथल्या ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल आणि विद्यानिकेतनच्या वार्षिक क्रीडा महोत्सवामध्ये ते बोलत होते. पन्हाळा तालुक्यातील माले इथल्या ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल आणि विद्यानिकेतनमध्ये सध्या वार्षिक क्रीडा महोत्सव सुरू आहे. या क्रीडा महोत्सवादरम्यान शालेय स्तरावरील खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, गोळाफेक, थाळीफेक, क्रिकेट, फुटबॉल यांसारख्या क्रीडा स्पर्धा भरवण्यात आल्यात. या महोत्सवाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य कबड्डी संघाचे प्रशिक्षक दीपक पाटील यांच्या हस्ते झालं. दीपक पाटील तसंच ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग कळंत्रे आणि मुख्याध्यापिका सविता कळंत्रे यांच्या उपस्थितीमध्ये क्रीडा ध्वजारोहण करून महोत्सवाला सुरुवात झाली. दरम्यान शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ऑल इंडिया युनिव्हर्सिटी फुटबॉल स्पर्धेसाठी रोहित कळंत्रे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. चार दिवस चालणाऱ्या या क्रीडा महोत्सवादरम्यान विविध क्रीडा स्पर्धा भरवण्यात आल्याचं स्कूलचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग कळंत्रे यांनी सांगितलं.